हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर कालचाच व्लॉग आपण आज कंटिन्यू करतो आहोत, कारण काल मी तुम्हाला जसं म्हटलं की मी Amazonवरून काही गोष्टी मागवलेल्या आहेत आणि त्या गोष्टी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कारण खूप दिवसापासून मला त्याची गरज होती आणि घरात पण त्या आपल्याला लागणाऱ्याच वस्तू आहेत आणि खूप अफोर्डेबल आहेत Amazonवरून मागवलेल्या. तर कोणत्या वस्तू आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर मी Amazonवरून कापूरधानी मागवली होती. गेल्या वेळेस मी कापूरधानी मागवलेली, तुम्हाला ब्लॉगमध्ये मी शेअर केली होती. खूप छान कापूरधानी होती, ती आत्तापर्यंत गेली आणि नंतर नंतर काय झालं, तिची कॉईलच गरम होत नव्हती, त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण दुसरी मागवावी. तर पहिली जी कापूरधानी होती ना ती अशी होती, मी तुम्हाला दाखवली पण होती ही कापूरधानी. खूप छान कापूरधानी ही लागली मला, कारण आहे ना मस्त वाटायचं ह्याच्यामध्ये लाईट वगैरे लागायचे ह्याच्यामध्ये आणि छान वाटायचं, मस्त दिसायची. कारण वेगवेगळ्या कलरच्या, म्हणजे हे फ्लावर्स दिसत आहेत ना तुम्हाला, तर ह्या फ्लावरची वेगवेगळ्या कलरचं लाईट लागायची. आणि आता म्हटलं की थोडंसं वेगळी घेऊया आणि आता थोडंसं सेल होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला घेऊया, म्हणून मग मी परत पुन्हा कापूरधानी मागवलेली आहे Amazonवरून. आणि Amazonची पॅकेजिंग पण खरंच खूप छान असते, प्रोडक्टसुद्धा तेवढेच भारी असतात. तर आता मी तुम्हाला खोलून दाखवते, अशा पॅकिंगमध्ये आलेले आहे आणि ह्याच्यामध्ये ना दोन बॉक्स आहेत, तुम्ही पाहू शकताय. कारण एकावर एक अशा दोन फ्री होत्या, बाय वन गेट वन होत्या, त्याच्यामुळे म्हटलं की घेऊया. ह्यावेळेस मी उडनच्या घेतलेल्या आहेत, उडनच्या सुद्धा खूप छान आहेत. तर ह्या छोट्या पॅकेजमध्ये आहे आणि ही अशी आहे. तर ही अशी घेतली आहे मी. हे सगळं लाकूड आहे आणि वरती त्याला एक छोटीशी अशी प्लेट आहे कापूर गरम होण्यासाठी आणि इथं पिन पण दिलेली आहे आणि इथे लाईट लागते, तुम्हाला दिसत असेल एकदम छोटीशी लाईट आहे. आणि ही सकाळी सायंकाळी घरामध्ये लागतेच आपल्याला कापूर जाळण्यासाठी. घरात कापूर जाळलेला चांगला असतो, त्याच्यामुळे मग मी कापूरधानी मागवली आहे. अशा दोन आहेत, ह्या पण पॅकिंगमध्ये आहे आणि छान मस्त. मी रात्री ट्राय करून बघितलं, म्हटलं व्यवस्थित आहे की नाही बघावं, तर व्यवस्थित आलेला आहे प्रोडक्ट, मस्त आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट मागवली मी माझ्या मंदिरासाठी ना एक प्रोडक्ट मागवला आहे. मंदिर आत्ता पाहिलंच तुम्ही रिसेंटली मी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मंदिर घेतलेलं होतं आणि त्या मंदिराविषयी सुद्धा खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. तोही ब्लॉग तुम्हाला येणार आहे. आणि त्याच्या अगोदर मी माझ्या मंदिरासाठी काय गोष्ट मागवली आहे हे पण मी तुम्हाला दाखवते. ती पण अशा पॅकेजमध्ये आलेली आहे आणि हे पण प्रोडक्ट मी Amazonवरूनच मागवलेलं आहे, खूप मस्त आहे. तर हे धूपधानी मागवली आहे मी. खूप दिवसापासून धूपधानीची मला म्हणजे खूप आवड होती, म्हटलं की आपलं जुनं मंदिर खराब झाल्यानंतर जेव्हा कधी नवीन मंदिर येईल ना, त्यावेळेस आपण अशी धूपदाणी घेऊया म्हणून अशी घेतली आहे. तर अशा प्रकारे आहे ही धूपदाणी, तुम्ही पाहू शकताय. मी तुम्हाला खोलून पण दाखवते. ह्याला असं पुढे लॉक आहे आणि ही अशी एवढी ओपन होते आणि खाली मध्यभागी इथं प्लेट पण आहे. तर इथं धूप लावायचं आणि झाकून टाकायचं. तर कशी वाटली तुम्हाला ही धूपदाणी मला नक्की सांगा. सॉरी का हा धूपदाणी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. कापूरदानी आणि धूपदाणी जम्बलिंग झालं आहे माझं, काय माहिती कशाने. तर असे दोन प्रोडक्ट मी मागवलेले आहेत आणि तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अजून खूप साऱ्या गोष्टी पण मी मागवलेल्या आहेत, त्या पण मी तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा ब्लॉग नक्की सांगा. तुम्हाला कशा वाटल्या ह्या सगळ्या वस्तू, छान आहेत का हे पण मला नक्की सांगा, कशा वाटत आहेत. खूप दिवसाची ह्याची तरी इच्छा होती माझी. आणि हे दिसायला सुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतं. खरंच खूप खूप भारी आहे, मला खूप आवडलं हे. तर जर तुम्हाला घ्यायचं असेल, तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी तुम्हाला नक्की सांगेन.